सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 20 एप्रिल 2025. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर आवश्यक, उपमुख्यमंत्री अजित पवार. 3 वर्षापासून महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका रखडल्या आहेत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी सर्वसामान्य जनतेला सत्तेच्या केंद्रस्थानी आणण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती केली आहे. हा विचार जपण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांचा उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश. कराड येथे रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, रयत संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी त्यांच्या रयत संघटनेच्या हजारो कार्यकर्त्यांसमवेत नामदार अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. पत्रकारांची लेखणी सत्याला आधार देणारी आणि समाजाला दिशा देणारी असावी, उपमुख्यमंत्री अजित पवार. माध्यमांनी केवळ बातम्या देण्याचे काम करू नये, तर समाजाचे प्रबोधन करण्याचे एक प्रभावी साधन तुम्ही आहात आणि तसे तुम्ही वागावे. तुमची लेखणी सत्याला आधार देणारी आणि समाजाला दिशा देणारी असण्याबरोबरच सत्य, पारदर्शकता आणि नैतिकतेला महत्त्व देणारी असावी. त्यामुळे पत्रकारितेचा गौरव वाढेल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. जिल्ह्यातील सर्व साहित्यिक आणि पत्रकारांतर्फे ज्येष्ठ पत्रकार रवींद्र बेडकिहाळ यांचा गौरव समारंभ जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झाला. त्यावेळी ते बोलत होते. शेतकरी कर्जमाफीची घोषणा फसवी, सरकारही फसवे, सुधीर राऊत. महायुती सरकारने सत्तेत येण्यासाठी शेतकऱ्यांना संपूर्ण पीक कर्जमाफी देण्याची घोषणा केली होती, पण राज्य शासनाप्रमाणेच ही घोषणाही फसवी ठरली आहे. तसेच तिजोरीत खडखडाट असल्याने लाडक्या बहिणींनाही 2100 रुपये देता येत नाहीत. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्यांना आगामी निवडणुकीत त्यांची जागा दिसेल, अशी खोचक टीका शिवसेना ठाकरे गटाचे सातारा जिल्हा संघटक सुधीर राऊत यांनी केली आहे. महावितरणच्या उच्च दाबाने साताऱ्यात वीज उपकरणे जळाली. महावितरणच्या उच्च दाबाने पारंगे चौक ST colony परिसरातील नागरिकांची घरगुती विद्युत उपकरणे जळाली. त्यामुळे नागरिकांमधून महावितरणच्या कारभाराबाबत संताप व्यक्त केला जात आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून पारंगे चौक ST colony परिसरात महावितरणच्या विजेचा खेळखंडोबा सुरू आहे. तसेच अधूनमधून उच्च दाबही वाढत आहे. त्यामुळे अनेक नागरिकांच्या घरातील mobile charger, TV, mixer, fridge यासह अन्य घरगुती विद्युत उपकरणे जळाल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ज्या ज्या नागरिकांची उपकरणे जळाले आहेत अशांचा सर्वे करून त्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणीही परिसरातील नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. विसावा नाका परिसरात सुमारे 2 लाखांची घरफोडी. विसावा नाका परिसरात अज्ञात चोरट्यांनी सुमारे 2 लाखांची घरफोडी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. दिनांक 17 एप्रिल रोजी दुपारी 2 ते रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान केदार दगडू सूर्यवंशी, राहणार वरदनगर गार्डन, विसावा नाका यांच्या राहत्या घरातून अज्ञात चोरट्यांनी 5.25 तोळे वजनाचे सोन्याचे गंठण आणि 11 ग्रॅम वजनाची सोन्याची बांगडी असा एकूण 1,73,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. हात चालकीने ATM कार्डचा वापर करून फलटण येथे 1.75 लाखांचा गंडा. काका, तुमच्या ATMमधून पैसे निघत नाहीत, हे घ्या तुमचे ATM card, आम्हाला पैसे काढायचे आहेत, असे म्हणून एक अनोळखी इसमाने ATM card मशीनमधून नकळत हातचालकीने पैसे काढून 1,76,351 रुपयाची फसवणूक केल्याची फिर्याद फलटण शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक 13 एप्रिल रोजी 12:30 वाजण्याच्या सुमारास SBI bank ATM Laxminagar Phaltan येथे फिर्यादी पोपट दत्तोबा साळुंके, वय 57, राहणार राजुरी भवानीनगर, तालुका फलटण हे ATM मशीनमधून पैसे काढण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांच्या डाव्या बाजूला उभ्या राहिलेल्या अनोळखी इसमाने त्यांचे ATM card त्यांच्या हातात घेऊन, "काका, तुमच्या ATM मधून पैसे निघत नाहीत, हे घ्या तुमचे ATM card, आम्हाला पैसे काढायचे आहेत," असे म्हणून सदर अनोळखी इसमाने फिर्यादीचे ATM card मशीनमधून काढले व नकळत हातचलाखीने करून त्याच्याकडील दुसरे ATM card त्यांना दिले आणि नंतर त्यांच्या ATM मधून 1,76,351 रुपये काढले. माण तालुक्यातील जवानाचा शॉक लागून मृत्यू. माण तालुक्यातील दानवलेवाडी गावच्या यात्रेनिमित्त सुट्टीवर आलेल्या जवानाचा सिंगल फेस मोटारीचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. प्रशांत दिलीप कदम, वय 35 असे मृत जवानाचे नाव आहे. सध्या ते फुलबारी, आसाम या ठिकाणी सैन्य दलात सेवेत होते. दिनांक 24 मार्च रोजी दानवलेवाडी या मूळ गावी ते आले होते. शुक्रवारी सकाळी 10:30च्या सुमारास घराच्या टाकीत पाणी भरण्यासाठी त्यांनी विद्युत मोटर चालू केली. काही वेळाने पाण्याची पाईप निघाल्याने ते पाय बसवण्यासाठी मोटरजवळ गेले. त्यावेळी कदम यांना मोटरचा तीव्र शॉक लागल्याने ते खाली कोसळले. पुढील उपचारासाठी त्यांना दहिवडी ग्रामीण रुग्णालयात हलवले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. वडूज येथील पेडगाव रस्त्यावर दुचाकी अपघातात युवक ठार. वडूज येथील पेडगाव रस्त्यावरील पेडगाव गावच्या हद्दीत दोन मोटरसायकल समोरासमोर धडकेत वडूजचा युवक सुहास राजेंद्र गुजले हा जागीच ठार झाला, तर दशरथ नवनाथ जाधव, राहणार पेडगाव हा गंभीर जखमी झाला आहे. शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. अंबवडे संघ वाघोली, तालुका कोरेगाव येथे पिकअपने दिलेल्या धडकेत पिंपोडे खुर्द येथील मोटरसायकल स्वार ठार. पळशी अंबवडे, तालुका कोरेगाव रस्त्यावर पिकअपने पुढे निघालेल्या बजाज प्लॅटिना मोटरसायकलला दिलेल्या धडकेत मोटरसायकलवरील बाळासाहेब मानसिंग जाधव, वय 70, राहणार पिंपोडे खुर्द यांचा सातारा येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. दिनांक 16 एप्रिल रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान बाळासाहेब जाधव हे पळशी रोडवरून अंबवडे संमत वाघोली, तालुका कोरेगाव येथे मोटरसायकलवरून निघाले होते. अंबवडे संघ वाघोली येथील जय भवानी दूध डेअरीसमोर पाठीमागून भरधाव वेगात येणारी पिकअप ने जोरदार धडक दिल्यामुळे टेम्पोच्या धडकेत बाळासाहेब यांच्या डोक्याला पाठीमागील बाजूस हातपायास गंभीर मार लागल्याने त्यांना तातडीने उपचाराकरता सातारा येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.